मंत्री मंत्रिमंडळाच्या पहिल्या यादीत मी असेन संजय शिरसाट ऑन संजय राऊत टक्केवारी वाढण्याची अनेक कारण आहेत जनजागृती मोठ्या प्रमाणात झाली नागरिक देखील जागरूक झाले संजय राऊतच महाविकास आघाडीची बिघाडी करतील संजय राऊत यांनी महाविकास आघाडीची वाट लावली आहे संजय राऊत यांनी आंबेडकरांना टोमना मारला त्यांचा अपमान केला नेत्यांचा अपमान करणं गैर आहे राऊतची माहिती चुकीची आहे आम्ही शंभर शंभर कोटीचे खोके हो पाठवले हो लोकांनी यांची जागा त्यांना दाखवली आहे यांच्या तोंडात खोके हो आणि बोके शिवाय काहीच नाही संजय राऊत सिल्वर ओकवर जाऊन सरकार स्थापन करणार आहे शरद पवार राज्यपाल असतील संजय राऊत मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री जितेंद्र आव्हाड असतील नाना पटोले नाना पटोले यांनी जावई शोध लावण्याचा प्रयत्न केलाय एकनाथ शिंदे हे नाराज नसतात ते रडत नाहीत तर ते लढतात नाना पटोले आणि त्यांच्या चौदा यांना उभाटाला बरोबर घ्यायचं नाही असं दिसत आहे उभाटाचा कार्यक्रम की काय अशी शंका म्हणाले होते की आमचे आमदार याची आम्ही काळजी घेतो म्हणजे एक एक्झिट पोलचे अंदाज पहिल्यापासूनच काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरली आहे महायुतीची सत्ता येणार यावर शिक्कामोर्तब झालाय नाना पटोलेला ना माहित आहे की जरी त्यांनी सत्ता आली नाही तरी ते विरोधी पक्ष नेते पदावर राहणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महाविकास आघाडी कमकुवत झाल्यामुळे महायुतीचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली आहे त्यांच्या चेहऱ्याला पसंती मिळतीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा आमचा आग्रह त्याला कदाचित मान्यताही मिळेल एकनाथ शिंदे माझ्या पक्षाचे नेते त्यामुळे ते मुख्यमंत्री व्हावेत असं मला वाटतंय शरद शरद जाणार जाण्याचा प्रश्नच नाही शरद पवार हे महाविकास आघाडी सोबत राहतील हे त्यांच्या पक्षातील नेता सुद्धा ठोकपणे सांगू शकत नाही शरद पवार यांच्या भूमिकेबद्दल व कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे शरद पवार काहीही करू शकतात मागच्या वेळेस त्यांनी भाजपला पाठिंबा दिला होता शरद पवार योग्य वेळी योग्य निर्णय घेतील ऑन अपक्ष अपक्षांमध्ये जे निवडून येणार त्यांच्याशी संपर्क केला जातो बच्चू कडू यांना माहित आहे की ते जरी अपक्ष असले तरी त्यांनी प्रत्येक वेळी कोणाला तरी पाठिंबा दिलाय अपक्षांसाठी आमचे दरवाजे खुले आहेत आम्ही सुद्धा काही अपक्षांच्या संपर्कात आहोत औन प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर यांची भूमिका योग्य आहे सत्तेत राहून पक्षाचा विस्तार केला जातो विकास काम करता येतात ऑन राष्ट्रपती राजवट अठ्ठेचाळीस तासात बहुमताचा अकरा राज्यपालांकडे साजरा केला जातो त्याला ते मंजुरी देतात आणि नंतर त्यांनी त्याला दिलेल्या वेळेनुसार शपथविधी होतो त्या कालावधीत जर यादी आली नाही तर राष्ट्रपती राजवट ते दिवसांसाठी लागू शकते ऑन हिवाळी अधिवेशन सव्वीस तारीख नंतर नागपूर हिवाळी अधिवेशनाची घोषणा केली जाईल ऑन समीर वानखेडे याचिका नवाब मलिक यांच्या तब्येतीच्या कारणांमुळे जामीन मिळाला होता त्याची तब्येत ठीक नाहीये नवाब मलिकांनी निवडणूक प्रचारामध्ये भाग घेतलाय भाषण केली आहेत समीर वानखडे यांची भूमिका अत्यंत योग्य आहे न्यायालयानं योग्य तो निर्णय घेतलाय संभाजीनगर सट्टा देशात सट्टा लागतो महाराष्ट्रात पण लागला असेल बाजारावर लोकशाही चालत नाही ऑन मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाच्या पहिल्या यादीत मी असेल ऑन इम्तियाज जलील इम्तियाज जलील हे है हैदराबाद वरून आलेलं पार्सल आहे लोकांनी त्यांना आता हैदराबादला पाठवायचा निर्णय घेतलेला आहे जलील यांना मुस्लिमांनी नाकारले जरांगे पाटील जरांगे पाटील यांनी कधी कुणाला पाठिंबा आणि विरोध असं कुठेही म्हटलेलं नाही ज्या माणसाला आपल्या आंदोलनाची दखल घेतली असले त्यांना मदत करा असं त्यांचं म्हणणं आहे शरद पवार काही करू शकतात मागच्या वेळेला भाजपला विदाऊट कंडिशनचा त्यांनी पाठिंबा दिला होता दोन हजार चौदा ला म्हणून शरद पवारांच्या भूमिकेवर आज कोणीही ठामपणे सांगू शकत नाही पण योग्य वेळेला ते निर्णय घेतील पवार आम्ही एकत्र जात नाहीये ते कुठे महायुती बरोबर ते येतील का नाही हेच याचा हा प्रश्न आहे आमची महायुती एकदम घट्ट आहे मजबूत आहे फेविकलचा जोड आहे त्यामध्ये कुणी कुणी अपक्ष येतील कुणी आणखीन येतील कुणी जर बळजबरीत पाठिंबा द्यायला लागलाय तर त्याला काय आम्ही नाही म्हणणार नाही पण बळजबरी पाठिंबा त्याला म्हणतात युतीमध्ये सामील करून घेण्याचा सा अधिकार या वरिष्ठ तिन्ही नेत्याला आहे ते तिन्ही नेते, नेते योग्य तो निर्णय घेतील की एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील मार्ग कोणता पक्षाचा नेता माझ्या पक्षाचा नेता मुख्यमंत्री होऊ नये असं माझं मत असतं का माझ्या पक्षाचा मा नेता हा मुख्यमंत्री व्हावा भाजपला वाटतय आता भाजपच्या नेत्यांनी सांगितलं बावनकुळे साहेबांनी की देवेंद्र फडणवीस झाले पाहिजेत अजितदादाच्या काही ठिकाणी बॅनर लागत आहेत मग आम्ही गपचूप बसलेलो आहोत नमस्कार करत अशा तर थोडी बाग आहे आमच्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्याला आमदारांना पदाधिकाऱ्यांना सुद्धा की एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि त्यात गैर काहीच नाही संजय राऊत म्हणाले की संजय शिरसाट मणिपूरला जाते मणिपूरला अडाणीने रिसॉर्ट बांधले मला संजय राऊतला एक सांगायचंय मणिपूर वगैरे हे भारतातल्या भागामध्ये घेऊन जाण्यापेक्षा मला लंडनला घेऊन जा लंडनला जर घेऊन गेले तर तिथं आपले असलेले काही जे काही सर्व काय म्हणता येईल तर एन्जॉय करण्यासारखं जे काय आहे ते आम्हाला याच देही या डोळं पाहता येईल अचानक टक्केवारी म्हणजे टक्केवारी मध्ये वाढ झाली आहे इलेक्शनच्या सुरुवातीला सहासष्ट पॉईंट पाच टक्केवारी होती नंतर पासष्ट पॉईंट अकरा झाली नंतर पासष्ट पॉईंट दोन झाली आणि शेवटी पण सहासष्ट पॉईंट पाच करण्यात आली तर ही टक्केवारी वाढल्यामुळे संभ्रम आहे संजय राऊतांनी त्याच्यावरती टीका केली की अचानक टक्केवारी वाढ होते हा काय खेळ आहे निवडणूक आयोगाने सांगावं त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणतात टक्केवारी वाढण्याचे अनेक कारण आहेत एक तर सर्वात महत्वाचं जनजागृती झालेली आहे निवडणूक आयोगापासून तर सर्व यंत्रणा मतदान करण्याचं आव्हान हे प्रत्येकाला करत आलेलं आहे आणि नागरू नागरिकही आता जागरूक झालेले आहेत आपल्या एका मतदानानं काय चमत्कार घडू शकतो हे गेल्या विधान लोकसभेच्या वेळेला लोकांनी पाहिलेलं आहे म्हणून आपण घरी बसण्यापेक्षा आपल्या मतदानाचा अधिकार नोंदवावा तो वापरावा या पद्धतीने सर्व सम आज रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यामुळं त्याचा फायदा निश्चितच महायुतीला होणार आहे आणि हीच जी जळफळाट आहे ही उभाटा गटाच्या नेत्याला होते परंतु आता जे सरकार गतीने चाललंय त्याच्या मागे आम्ही उभे राहू असं जनसामान्याची भावना आहे की त्यांना महाविकास आघाडी दोघांनी अपक्ष अपक्षाला संपादित केला जातो अपक्षांचा जे काही निवडून येणारा असतात त्याच्यासह संपर्क केला जातो आणि बच्चू कडूला माहिती की की दरवेळेला आपण पक्ष जरी असतो तर प्रत्येक वेळेला प्रत्येकाला आपण पाठिंबा दिलेला आहे म्हणून ते काही नवीन करतायत आणि आम्ही काही नवीन करतो अशातला काही भाग नाही हा जो राजकारणाचा खेळ आहे ते बच्चू कडूला त्याचे चांगली अनुभव पण आहे आणि जाणीव पण आहे जो देगा साथ सायंगे ही त्यांची असलेली भूमिका आहे मुंबईतील मर्याद बैठकीत राऊत आणि बंद अशा सूचना करण्यात पटोलेच्या राऊतच तोंड बंद ठेवतील अशी शक्यता कमी आहे संजय राऊतच महाविकास आघाडीचा बिघाडा करतील ते कुठेही एक राहणार नाही याच्यात भीष्मचार्याची भूमिका ज्या शरद पवारांनी घेतलेली आहे ते मात्र एक योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे या सगळ्या मारामारीमध्ये उभाटा गट कुठं दिसत नाहीये काँग्रेस वाले आपली सेपरेट चूल मांडण्याची तयारीत आहेत त्यांना एवढी जाणीव निश्चित झालेली आहे की काही झालं तरी विरोधी नेता पद हे त्यांच्याकडे जाणार आहेत म्हणून ते निश्चिंत आहेत बाकीच्यांनी काय करायचं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न संजय राऊत त्यांच्या बोलण्यामुळे संजय त्यांच्या वर्तनामुळं सत्ता आमच्या हातात आली यावेळेस त्यांच्यामुळे येणार आहे काजय राऊतला थँक्स म्हणतो संजय राऊतने जी काही महाविकास आघाडीची वाट लावली ना मला वाटतं घरका भेदी लंका डाय हा जो प्रकार आहे संजय राऊत सारख्या लोकांनी केलेला आहे स्वतःचा टीआरपी जरूर त्यांचा वाढलाय परंतु महाविकास आघाडीला त्यांनी फार खड्ड्यात टाकलंय याची सर्वांना जाणीव झालेली आहे म्हणून आता असे लोक त्यांच्याकडे असणं हे आमच्यासाठी सुद्धा एक चांगलं सुरू शकून आहे विदर्भामध्ये जे निवडून येणारे आमदार आहेत